शेतकरी मित्रांनो, 1.5 तासाच्या आधी आपण व्हिडिओ टाकला होता, त्यात सांगितलं होतं की केरळमध्ये मान्सून कधी दाखल होऊ शकतो. तर स्क्रीनवर बघा, केरळमध्ये 80% केरळचा भाग व्यापत लक्षद्वीपच्या बऱ्याचशा भागात मान्सूनने हजेरी लावलेली आहे, मान्सून दाखल झालेला आहे आणि अरेबियन सीमध्ये म्हणजे अरबी समुद्रात सुद्धा मान्सून दाखल झालेला आहे. आता लवकर मान्सून प्रगती करेल आणि 5 तारखेला जर का मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला असं दाखवलं आहे, ठीक आहे, दाखवू शकते. आता पुढील विषय असा की भारतीय हवामानशास्त्र विभाग वारंवार आपल्याला सांगत असते की आम्ही शेतकऱ्यांना जे संदेश द्यायचे आहे, शेतकऱ्यांना जी माहिती द्यायची आहे ती कृषी विभागामार्फत देत असतो. म्हणजे भारतीय हवामानशास्त्र विभाग फक्त एका कॅटेगरीत काम करत नाही, म्हणजे शेती ह्या विषयावर फक्त काम करत नाही, त्यांना वेगवेगळे संस्थांना, वेगवेगळ्या डिपार्टमेंटला त्यांना हवामान अंदाज पुरवणे असतात. ठीक आहे, तर ते कृषी विभागाला माहिती द्यायला सांगत असतात शेतकऱ्यांना. बघा, महाराष्ट्रात मान्सून, मी का हे सांगत आहे की महाराष्ट्रात मान्सून दाखल झाल्यावर, आता माझे व्हिडिओ प्रत्येकच शेतकरी पाहतो असं नाही, महाराष्ट्रात मान्सून दाखल झाल्यावर शेतकरी घाई करतात पेरणीची, पण त्यावेळेस प्रॉब्लेम होईल. आता आणखी एक गोष्ट अशी आहे की एका शेतकऱ्यांनी कमेंट केलेली आहे, अभय सर यांचं नाव आहे, मान्सून केरळमध्ये पोहोचला आहे म्हणतात, पण कसं शक्य आहे? क्रायटेरियानुसार केरळ परिसरात 600 हेक्टोपास्कल वर वाऱ्याची दिशा दक्षिण पश्चिम असायला हवी होती, पण ती पूर्ण पश्चिम आहे, तरीही मान्सून केरळमध्ये दाखल झाला असं कसं जाहीर केलं गेलं? ठीक आहे, तर आता हे असंच घडत असते याच्या पुढे. ठीक आहे, सगळे क्रायटेरिया मान्सूनचे मॅच झाले तरच भारतीय हवामानशास्त्र विभाग जाहीर करते असं नाही, काही एक दोन बाबी राहूनसुद्धा जातात. तरीही केरळच्या बऱ्याचशा भागात हेवी टू मॉडरेट रेनफॉल झालेला आहे आणि सर्व तिथले क्रायटेरिया फुलफिल झालेले आहे सध्याच्या परिस्थितीत, म्हणून भारतीय हवामानशास्त्र विभागाने तिथे मान्सून आल्याचा जाहीर केलेला आहे. परंतु आपल्याला ही अपेक्षा होती की मान्सून केरळमध्ये एक 30% दाखवेल, 30%, परंतु मान्सून हा 80% व्यापून अरबी समुद्रात सुद्धा दाखल झालेला आहे लक्षद्वीपच्या बऱ्याचशा भागात. आता याची पुढील प्रगती खूप फास्ट राहील, परंतु पेरणी ही योग्य वेळीच आपल्याला करायची आहे. त्याच्या तारखा आपण येणाऱ्या काही दिवसातच डिस्कस करणार आहे. धन्यवाद.